Pune ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत असणाऱ्या शिरूर भागात दोन अज्ञात व्यक्तींकडे अनधिकृतरित्या शस्त्र असल्याची माहिती पुणे ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पुणे ग्रामीण पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई केली आणि या कारवाईमध्ये जवळपास पाच गावठी पिस्तल जे आहेत ते मिळून आलेले आहेत. त्यासोबतच चार जिवंत काडतुसं जी आहेत ती देखील मिळून आलेली आहेत. एकूणच या कारवाईमध्ये एक लाख दोन हजार रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो देखील जप्त करण्यात आलेला आहे. एकूणच काय याबाबतची अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याकडून.
यामध्ये सगळ्यात पहिली जी कारवाई आहे ती शिरूर पोलीस स्टेशननी ती कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली होती की काही व्यक्ती, दोन व्यक्ती हे गावठी पिस्तुलं जी आहेत ती घेऊन येत आहेत आणि ते शिरूर शहरामध्ये आणि त्या भागामध्ये विकण्याकरता ते ते पिस्तुलं आणणार होते. ही माहिती मिळाल्यानंतर आमच्या लोकांनी ती वर्कआउट केली आणि त्याच्यामध्ये दोन इसमांना आम्ही अरेस्ट केलं. त्यामध्ये त्यांच्याकडे आपण जसं बघू शकता पाच गावठी पिस्टल्स हे हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच चार जिवंत राऊंडसुद्धा त्या दोन व्यक्तींकडनं हस्तगत केले आहेत. त्यांच्यावर गुन्हे दाखल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत.
नाही सर, ते दोघं नवीन होते, तर मग ते बॉर्डर पार करून इकडे महाराष्ट्रामध्ये कसे काय आणले त्यांनी?
आरोपींची नावं
नाही, ही ह्याच भागात राहणारी लोकं आहेत. आपण आम्ही जे प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे त्यामध्ये ही अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातली एक व्यक्ती आहे आणि दुसराच पारनेर तालुक्यातला एक व्यक्ती आहे आणि ह्या ह्या दोघांकडनं ह्या सदर पिस्तल ह्या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
आरोपींची नावं आणि त्यांना कुठून ताब्यात घेतलं?
ह्यामध्ये एक अनिकेत विलास गव्हाणे, वय वर्ष वीस, राहणार गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर आणि दुसरा मंगेश दादाभाऊ खुपटे, राहणार वय वर्ष वीस, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, ह्या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे.
हे दोघं पण इथलेच आहेत, मग ते तिकडनं कसे त्यांनी तिकडनं एम पीवरनं इकडे कसे आणले त्यांनी?
मॅडम, ह्यांची एका व्यक्ती थ्रू ओळख झाली आणि त्यांनी सांगितलं की मी पिस्टल सप्लाय करतो आणि त्यातनं मग ही लोकं तिथनं जाऊन त्यांनी ह्या हे जेवढे पण गावठी अग्निशस्त्र आहेत ते आणलेले आहेत.
बारामती मर्डरवर एक छोटासा
नाही, मी त्याच्याबद्दल बोलू शकणार नाही कारण खूपच प्रीमॅच्युअर आहे. आता अर्धा तासातच मला मला काय आहे इन्व्हेस्टिगेट करणे, काहीतरी कन्क्लुजनपर्यंत यायला काहीतरी थोडा तरी वेळ लागेल ना. म्हणजे
काय घटना आहे तेवढी सांगा फक्त मग.
मला प्रिलिमिनरी फक्त एवढी माहिती मिळते की एका मुलावर चाकूने हल्ला करण्यात आला आहे आणि ते हल्ला करणारे त्याचे वर्गमित्र, त्याच्या बाराव्या वर्गात शिकणारे त्याच कॉलेजची दोन मुलं आहे. इतकीच प्रिलिमिनरी माहिती आहे.